नमस्कार भक्त हो, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता लवकरच म्हणजे 22 तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे. तर मी तुम्हाला आज एक अतिशय प्रभावी अशी माहिती सांगणार आहे की नवरात्रीचे दिवस हे फक्त उपवास, पूजा अर्चना किंवा नाचण्या गाण्यासाठी नसून देवीच्या कृपेचा अनुभव त्वरित मिळवण्यासाठी सर्वोत्तम दिवस आहेत. देवी आपल्या भक्तांकडून मोठे मोठे होम, यज्ञ, हवन मागत नाही. तिला फक्त शुद्ध मन, थोडा वेळ आणि भक्तिभाव हवा असतो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे की नवरात्रीत आपण घरामध्ये करायला हवेत हे 5 काही सोपे उपाय. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे उपाय कोणीही करू शकतं, पण परिणाम मात्र आश्चर्यकारक आहेत. देवीची कृपा मिळेल, घरामध्ये सुख शांती येईल आणि जीवनात आलेल्या अडचणी नष्ट होतील. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिला उपाय आता बघूया की सकाळी आपण सुचिरभूत होऊन देवापुढे आपण देवीपुढे दिवा प्रज्वलित करायचा आहे. नवरात्रीत रोज सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. आपण आपल्या घरातील देवघरात किंवा पूजेच्या स्थानी देवीचा फोटो किंवा मूर्तीसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. दिवा लावताना मनात एकच भावना ठेवा की माझ्या जीवनातील अंधार नाहीसा हो आणि प्रकाश फैलाव. हा उपाय अतिशय साधा असला तरी घरातील नकारात्मकता नाहीशी होते. देवी महालक्ष्मीची ऊर्जा घरामध्ये आकर्षित होते. आता दिवा विझला तर पुन्हा लावा, घाबरून जाऊ नये, कारण दिव्याचा प्रकाश म्हणजे आईचे आशीर्वाद आहेत. आता पुढील दुसरा उपाय की देवीच्या नावाचा मंत्र जप करावा. नवरात्रीमध्ये रोज सकाळ संध्याकाळ देवीचा मंत्र जप हा नक्की करायला हवा. अगदी साधा मंत्र घ्या की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे असा हा मंत्र आहे. तो मंत्र रोज 108 वेळा म्हणा, सकाळ संध्याकाळ म्हणा. तुम्हाला वेळ नसेल तर फक्त 21 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, पण नियमित करा हा मंत्राचा जप. या मंत्राच्या जपामुळे मन शांत होते, आपला आत्मविश्वास वाढतो आणि देवीच्या कृपेने अडथळे दूर होतात. नवरात्रीमध्ये मंत्र जप सतत 9 दिवस केल्यास अपूर्ण इच्छा पूर्ण होण्याची शक्यता प्रचंड वाढते. आता पुढील उपाय आहे तिसरा उपाय की घरामध्ये स्वच्छता आणि लाल फुलांनी पूजन करायचं आहे. तर देवीला स्वच्छता आणि पवित्रता अतिशय प्रिय आहे. घरामध्ये विशेषतः देवघरात स्वच्छता करावी. जाळं जळमट असेल ते नवरात्रीच्या आधी साफ करावं आणि ज्या अनावश्यक वस्तू आहेत त्या घरातून काढून टाकायच्या. दररोज आपण देवी पुढे आपण पूजा करायची. लाल रंगाचे फुलं आहेत ते देवीला अर्पण करायचे. जास्वंद आहे किंवा पिवळे फुलं, झेंडू आहे किंवा गुलाब आहे, अशा फुलांनी असे फुलं देवीला अर्पण करावे. लाल रंग म्हणजे शक्ती, ऊर्जा आणि संपन्नतेचं प्रतीक आहे. तर अशा या उपाय केल्याने घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि वाद कमी होतात.
जर फुलं मिळाली नाही तर हळदी कुंकू देवीला अर्पण करावं, कारण भक्तिभाव हा खूप महत्वाचा आहे. आता पुढील चौथा उपाय की कन्यापूजन आणि अन्नदान करावं. नवरात्रीतल्या 9व्या दिवशी किंवा 8व्या दिवशी, म्हणजे तिला महाअष्टमी म्हणतात, त्या दिवशी लहान मुलींना, कन्यांना घरी बोलवायचं. कुवाऱ्या कन्या असतात त्यांना घरी बोलवायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांना आसन द्यायचं बसायला, त्यांना त्यांची पूजा करायची, त्यांना प्रसादामध्ये भोजन द्या, प्रसाद द्या, त्यांना छोटीशी एखादी भेटवस्तू द्या. एवढं काही शक्य नसेल तर गरीब मुलांना, स्त्रियांना थोडे अन्नदान करा. तर देवीचं रूप हे कन्येत आहे असं मानलं जातं, त्यामुळे हा उपाय केल्यास देवी अत्यंत प्रसन्न होते. अनेक लोक सांगतात की अष्टमीला केलेलं कन्यापूजन हे त्यांच्या आयुष्यातले संकट दूर करून गेलं. आता पाचवा उपाय, रोज संध्याकाळी नवरात्रीत देवीची आरती करायची, भजन कीर्तन करायचं. नवरात्री म्हणजे फक्त पूजा नाही तर आनंदोत्सव पण आहे. रोज संध्याकाळी परिवारासह देवीची आरती करायची, मंत्र जप करायचा, शक्य असेल तर गरबा करायचा, भक्तिगीत म्हणणे, आनंदाने देवीचे गुणगान करावे. असं केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कुटुंबातील ताण तणाव दूर होतो आणि मन प्रसन्न राहते. पण आरती करताना रोज आरती कराल देवीची तर मनापासून गायले, आपण जी आरती गाऊ ती मनापासून केली तर देवी स्वतः ती आरती ऐकते असं मानलं जातं. आता या उपायांचे फायदे काय आहेत? तर घरातील वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, देवी लक्ष्मी माता घरामध्ये स्थिरावते, आपलं आरोग्य चांगलं राहतं, मानसिक शांती मिळते आणि व्यापार धंद्यामध्ये आपली प्रगती होते, कुटुंबातील कलह कमी होतो, अपूर्ण इच्छा असते ती पूर्ण होण्याचा मार्ग तयार होतो. तर एक छोटेसं तुम्हाला उदाहरण, एक कथा सांगते की एका गावात एक स्त्री राहत होती. तिला जीवनामध्ये खूप अडचणी येत होत्या, पैशांची कमतरता होती, घरात भांडणं, आरोग्याच्या समस्या, खूप ती त्रासावलेली होती. पण नवरात्रीत तिने रोज देवीपुढे दिवा लावला आणि मंत्र जप म्हटला, स्वच्छता केली आणि एका दिवशी दोन लहान मुलींना तिने जेवायला घातले. फक्त 9 दिवसात तिच्या घरामध्ये बदल झाला. तिच्या मुलाला चांगली नोकरी मिळाली, पतीचा राग कमी झाला हळूहळू आणि घरामध्ये सुखशांती आली. तर ही खरी गोष्ट आपल्याला सांगते की देवी फक्त श्रद्धा आणि भक्तिभावाला प्रतिसाद देते. म्हणून भक्त हो, हे 5 उपाय इतके सोपे आहेत की तुम्ही रोज करू शकता. नवरात्रीत ही देवीची ऊर्जा पृथ्वीवर उतरते असा काळ आहे हा नवरात्रीचा. तर या दिवसात केलेलं प्रत्येक छोटं कार्य, भक्तिभावाने म्हटलेले प्रत्येक शब्द हे आपण जे म्हणतो ते देवीपर्यंत पोहोचतात. म्हणून लक्षात ठेवा की देवी पुढे रोज दिवा लावा, देवीचा मंत्र म्हणा, घर स्वच्छ ठेवा, कन्यापूजन करा आणि रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती करा. तर हे 5 उपाय केल्यास देवी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल.
जगातील सगळ्यात मोठी शक्ती म्हणजे मातृशक्ती आहे आणि तीच शक्ती नवरात्रीत आपल्याला हात जोडून म्हणते, फक्त माझं स्मरण कर, मी तुझ्या पाठीशी आहे, असं देवी आपल्याला म्हणते. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती तुमच्या मैत्रिणीबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. जय माता दी. Shree Swami Samarth.